कोण म्हणतं मराठी स्त्री आणि मराठी व्यक्ती व्यवसाय करू शकत नाही, त्याला ही व्हिडिओ तुम्ही नक्की दाखवा. अलिबाग रेवदंडा बीचला गेली असताना कडकडून भूक लागलेली, त्या टायमाला मला दिसलं या ताईंचं स्टॉल आणि या ताईंच्या स्टॉलवरती आपल्याला मिळणार आहे ते पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी, सगळ्या प्रकारचे चाट. इथे ताई आमच्यासाठी बनवत आहे ते मस्त अशी चटपटीत शेवपुरी आणि शेवपुरी बनवण्यासाठी लागणारा कांदा, टॅमॅटो, बटाटा हे सगळं त्यांनी पुरीमध्ये टाकून घेतलेलं आहे. अलिबागच्या स्वप्नाली ताई ज्या अलिबागमध्येच राहतात, पण त्यांचा दोन दिवसाचा व्यवसाय असतो रेवदंडा बीचला, ते पण फक्त सॅटर्डे आणि संडे. आणि सॅटर्डे संडे लोक तुडुंब गर्दी करतात त्यांच्याकडे शेवपुरी, पाणीपुरी आणि भेळपुरी खाण्यासाठी. तसंच शेवपुरी खाण्यासाठी आम्ही सुद्धा ताईंकडे नंबर लावला. इथे तर बघितलं पुऱ्यांमध्ये झणझणीत मसाला तर आलेला आहे, त्यानंतर वरून आलेली आहे हिरवी चटणी. बघून अक्षरशः मला तर घाम फुटलेला. इतकी झणझणीत शेवपुरी पाणीपुरी खायला मिळेल अशा विचारात मी असताना ताईने वरून टाकला आहे गोड पाणी आणि बघितला इतकं जबरदस्त अशी दिसते ना ही शेवपुरी की माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं. आपण आपल्या आवडत्या ठिकाणीची पाणीपुरी आणि घराशेजारची पाणीपुरी शेवपुरी तर नक्की टेस्ट करतो, पण तुम्ही कधी अनोळख्या ठिकाणी पाणीपुरी टेस्ट केली आहे का की तिकडची चव कशी असेल? इथे आपली शेवपुरी रेडी झालेली आहे आणि बघितलात किती जबरदस्त दिसते ती शेवपुरी. आता तर मला राहवत नव्हतं. शेवपुरीच्या पहिल्याच बाईटमध्ये मी सरळ ढगात गेले. एवढी अफलातून शेवपुरी ताईंनी बनवली होती. ताईंकडची भन्नाट शेवपुरी खाल्ल्यानंतर माझं तर मन काही राहत नव्हतं, म्हणून मी ताईंना आमच्यासाठी भेळ बनवायला सांगितली आणि ती पण ओली. ओल्या भेळसाठी ताईंनी कांदा तर कचकच कापून घेतलेला आहे. इथे हिरवीगार कोथिंबीर सुद्धा कापलेली आहे आणि टॅमॅटो सुद्धा. हे तिन्ही जिन्नस एका टोपामध्ये टाकलेत आणि मस्तपैकी त्यामध्ये गेलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्याकडच्या चटण्या. ताई फक्त दोन दिवस व्यवसाय करतात, पण आठवड्याचे चार दिवस त्या नोकरी सुद्धा करतात. ऐकून शॉक झालात ना? पण आपल्या मराठी माणसाने आवर्जून आपल्या व्यवसायात उतरलंच पाहिजे आणि त्याच्यासाठी ताई खूप मोठं उदाहरण आहेत की मराठी महिला असो, मराठी व्यक्ती असो, कोणी आपला व्यवसाय जर आवर्जून केला ना, नक्की त्या व्यवसायामध्ये तुम्हाला प्रॉफिटच होणार आहे. भेळपुरीमध्ये गेलेले आहे ताईंच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सिक्रेट चटण्या आणि त्यामध्ये गेलेला आहे बारीक शेव, वरून आलेला आहे फरसाण. बघून तर अक्षरशः माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं. ताईंनी वरून ऍड केलेले आहेत कुरमुरे आणि कुरमुरे ऍड केल्यावरती मस्तपैकी अशी भेळ मिक्स करून घेतलेली आहे. ताईंची शेवपुरीच एवढी भन्नाट होती, मग भेळपुरी किती जबरदस्त असेल तुम्ही विचार करू शकता. अक्षरशः मी पण शॉकच झालेली एवढी जबरदस्त शेवपुरी खाऊन. वाह, इथे आपली आतुरता तर संपलेली आहे आणि इथे आपली मस्तपैकी अशी चटपटीत भेळ सुद्धा तयार झालेली आहे. भेळची क्वांटिटी बघितलं तुम्ही किती जास्त मिळणार आहे ती. तुम्ही कधीही रेवदंडा बीचला जर फिरायला गेला तर नक्की ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. तिथे तुम्हाला मिळणार आहे दहीपुरी, शेवपुरी, पाणीपुरी, भेळपुरी, सगळ्या प्रकारचे चाट इथे तुम्हाला मिळणार आहेत आणि त्या पण आपल्या मराठमोळ्या ताईच्या स्टॉलवरती. भेळ तर इथे प्लेटमध्ये आलेली आहे, वरून ताईने टाकलेला आहे मस्तपैकी शेव, दोन पुऱ्या आलेल्या आहेत आणि इथे आलेले आहे आपले स्पून सुद्धा. म्हणजेच इथे मी पोटभर अशी शेवपुरी खाणार आहे. तर चला टेस्ट करून बघूया. भेळपुरीच्या पहिलाच बाईट मी टेस्ट केल्यावरती माझ्या मनातच झापूक झुपूक व्हायला लागलं. मग वाट कसली बघताय तुम्ही, या लवकरात लवकर रेवदंडा बीचला ताईच्या स्टॉलवर.